तुम्हाला ते अजून माहिती नसेल. हे क्रांतिकारक निर्णय घेणं आम्हाला शक्य झालं. आणि युपीए सरकारनं ज्या प्रकारे अर्थव्यवस्थेचं संचालन केले, आमच्या महाराष्ट्रातल्या आघाडी सरकारनं ज्याप्रमाणे महाराष्ट्रातली महाराष्ट्रातली सरकार आम्ही या ठिकाणी चालवली आहे. म्हणूनच साडेचार वर्ष तुम्ही युती सरकारचा अनुभव घेतला, पंच्याण्णव ते नव्याण्णव पर्यंत साडेचार वर्ष तुम्ही पाहिलं युती सरकारचं कामकाज, आणि त्यानंतर झालेल्या निवडणुकीमध्ये तुम्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या हातात सूत्र दिली महाराष्ट्रातली. एकदा नव्हे, दोन हजार चारला पुन्हा, दोन हजार नऊला पुन्हा, आणि गेली पंधरा वर्ष तुम्ही काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसवर महाराष्ट्राची सूत्र सांभाळण्याचा आशीर्वाद आम्हाला दिलेला आहे. आणि तशाच प्रकारे वाजपेयींचं सहा वर्षांची कारकीर्द पाहिल्यानंतर दोन हजार चारला युपीए सरकारच्या हातात या देशाच्या जनतेने सूत्र दिली. दोन हजार चारची निवडणूक काँग्रेस पक्षाला त्यावेळेला एकशे सेहेचाळीस खासदार निवडून आले आणि दोन हजार चार ते दोन हजार नऊची राजवट लोकांनी पाहिली आणि दोन हजार नऊच्या निवडणुकीमध्ये तीच एकशे सेहेचाळीस खासदारांची संख्या दोनशे सहावर गेली. आणि या वेळेला काही वेगळं होणार नाही. प्रचंड मोठा प्रचार, खूप मोठं मार्केटिंग टेक्निक, परदेशातून आणलेलं मार्केटिंग टेक्निक श्रीयुत मोदी वापरतायत आणि ते वापरताना त्यांचा खरा स्वभाव पुढे यायला लागलेला आहे. काय खरा स्वभाव आहे? हुकुमशाही प्रवृत्ती समोर यायला लागलेली आहे. आज आपल्या पक्षात सगळा काबीज करताना आपले ज्येष्ठ सहकारी ज्यांनी हाताला धरून ज्यांना राजकारणात आणलं, मग ते अडवाणी असतील, जसवंत सिंग असतील, मुरली मनोहर जोशी असतील, या सगळ्यांना नुसतंच बाजूला केलं नाही तर अपमानित करून बाजूला केलं. मला फार वाईट वाटलं जसवंत सिंग यांच्या डोळ्यातले अश्रू पाहिले. आज इतक्या ज्येष्ठ कार्यकर्त्याला भीक मागायला लावलेली आहे आणि त्याकरता त्यांचा अपमान केला. कशा करता केलाय? फक्त एवढं दाखवायला की मी म्हणजे भारतीय जनता पार्टी, माझं सरकार, मी फक्त एकटा व्यक्ती आहे. आणि ही जी प्रवृत्ती आहे, जी हुकुमशाही प्रवृत्ती आहे, समोर यायला लागलेली आहे. आणि त्यामुळं आज या प्रवृत्तीचा आपल्याला कडाडून विरोध करावा लागेल. आज आर एस एसची विचारसरणी आज अंमलात आणण्याचा आज भारतीय जनता पक्षानं त्याचा निर्णय घेतलेला आहे. महाराष्ट्राच्या राजकारणावर जर टिप्पणी करायची असली तर शिवसेनेमध्ये काही दिवसापूर्वी फाटाफूट झाली, दोन्ही भावांचं भांडण झालं आणि दोन्ही पक्ष आपला पक्ष कसा श्रेष्ठ आहे, आपल्या पक्षाची ताकद वाढवायचा शिवसेना आणि मनसेचा प्रयत्न चाललेला आहे. पण भारतीय जनता पक्षानं या दोघांच्या भांडणामध्ये निर्णय दिलेला आहे आणि निर्णय त्यांनी एका पक्षाच्या बाजूला दिलेला आहे. त्यांनी गुप्त करार केलेला आहे, मनसेच्या बरोबर गुप्त करार केला आहे. आणि एका दृष्टीनं आपला ज्येष्ठ सहकारी अनेक वर्षाचा त्यांचा सहकारी असलेला शिवसेनेचा पक्ष त्याला पाठीत खंजीर खुपसलेला आहे, हे वास्तव आता आपल्या समोर आलेलं आहे. आणि म्हणून अशा प्रकारे राजकीय तत्व सगळी बाजूला ठेवून आज ज्या ज्या लोकांना तिकीटं दिली जात आहेत पुन्हा ती परत घेतली जात आहेत, हे सगळं आपण वातावरण पाहिलं तर नुसत्या मार्केटिंग तंत्रावर नुसता भपका तयार करून हे सरकार तिथे येणार नाही. ज्याप्रमाणे मागच्या निवडणुकीमध्ये तुम्ही वाढत्या बहुमतानं आज काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या सरकारला दिल्लीमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आशीर्वाद दिला, त्याच्यापेक्षाही अधिक ताकदीनं या ठिकाणी आशीर्वाद मागायला आम्ही आपल्या समोर आलेलो आहे. ही जी जिथं ताकद आपण व्यासपीठावरची पाहिली, कुठलाही मतभेद नाही, एक निर्धारानं आज दोन्ही पक्षाचे ज्येष्ठ नेते प्रत्येक मतदारसंघामध्ये जाऊन सर्व कार्यकर्त्यांना एकत्रित जाऊन मागे काही जरी मतभेद झाले असले तर ते बाजूला करून प्रत्येक ताकदीचा कार्यकर्ता इथे उभा आहे. आणि म्हणून मला विश्वास वाटतोय या रायगडच्या निवडणुकीमध्ये सुनील तटकरे यांचा प्रचंड बहुमताने विजय झाल्याशिवाय राहणार नाही. आज सुनील तटकरे यांची घड्याळाची खूण आहे, त्या घड्याळाच्या खुणेसमोर आपण बटन दाबून राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार असले तर ते आघाडीचे उमेदवार आहेत, त्यांना मतदान करा. ज्या ठिकाणी शेजारी इतर मतदारसंघामध्ये ज्या ज्या पक्षाचे उमेदवार असतील, कुठं काँग्रेस पक्षाच्या हाताचं पंजाचं बटन असेल त्या त्या ठिकाणी मतदान करा. आणि मी आज राज्यामध्ये जे वातावरण पाहतोय, कुणी कितीही प्रचार केला, कुणी कितीही जाहिरातीचं तंत्र वापरलं, कुणी कितीही कोट्यावधी पैसे वापरले तरी काँग्रेसनं जे काम केलेलं आहे, तळागाळात जाऊन जे काम केलेलं आहे त्याची तुलना तुमच्या विद्यमान खासदारांनी काय केले याच्याशी करा आणि तुम्हाला आपोआप उत्तर सापडेल. मी आपला अधिक वेळ न घेता या ठिकाणी सुनील तटकरे यांना माझ्या शुभेच्छा देतो. काँग्रेस पक्षाची सर्वच्या सर्व ताकद या मतदारसंघामध्ये आघाडीच्या उमेदवाराच्या मागे असेल. मला खात्री आहे की बिलकुल कुठे मनात किंतु परंतु आणता मुद्दाम आज आमचे ज्येष्ठ नेते माजी मुख्यमंत्री अंतुले साहेब यांनी काहीतरी एक, एक स्टेटमेंट दिलं होतं. मी काल परवा त्यांच्या घरी गेलो, त्यांना विनंती केली, त्यांना सांगितलं तुमचा काहीतरी गैरसमज झालेला आहे आणि त्यांनी त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर त्यांनी या उमेदवाराला आशीर्वाद देण्याचं मला आश्वासन दिलेलं आहे, कारण त्यांनीच सुनील तटकरे यांचं राजकारण सुरू केलं होतं. आज मुश्ताक भाई इथं आहेत, आपल्याला माहिती आहे की प्रत्येक काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता ज्याने काँग्रेस ज्यांनी त्या कार्यकर्त्याकरता राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता त्याला काहीतरी केलंय, तो आज त्या उपकाराची जाणीव ठेवून आज पुन्हा या संकटाच्या घडीमध्ये आज एक मोठं आव्हान या ठिकाणी निर्माण झालेलं आहे, पण त्या आव्हानाला ताकदीनं तोंड देण्याकरता सज्ज झालेला आहे. पुन्हा एकदा सुनील तटकरे यांना शुभेच्छा देतो आणि आपल्याला रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि यानंतर या देशात.
आघाडी सरकारची ही सभा अलिबाग, रायगड अलिबाग मधली ही सभा, ज्येष्ठ नेते व्यासपीठावर जमलेले आहेत. सुनील तटकरे आघाडीचे इकडचे उमेदवार आहेत. नारायण राणे, राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार आणि पृथ्वीराज चव्हाण या प्रचार सभेसाठी आलेले आपल्याला दिसत आहेत. आजच सुनील तटकरे अलिबाग मतदारसंघातनं लोकसभेसाठीचा आपला उमेदवारी अर्ज देखील भरणार आहेत. आणि पुन्हा एकदा टीकेचं लक्ष नरेंद्र नरेंद्र मोदी हेच दिसून आलंय. पृथ्वीराज चव्हाणांनी मोजक्या शब्दात टीका केली आहे नरेंद्र मोदींवर. जे पक्षातले ज्येष्ठ सदस्य होते, भाजपमधले जे ज्येष्ठ सदस्य जसवंत सिंग, लालकृष्ण अडवाणी, त्यांच्या डोक्यावर चढून नरेंद्र मोदी त्यांना मागे टाकून पुढे आले आहेत. आणि अशा प्रकारचे हुकुमशहा जे पक्षातच.
या ठिकाणी विचारधारा आत्ताच आपण ऐकली, ते आंबेडकर चळवळीचे नेते, पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे प्रमुख प्राध्यापक जोगेंद्र कवाडे, ज्यांची काँग्रेस, रिपब्लिकन आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं या जिल्ह्याचा चेहरा बदलण्याच्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा ज्यांनी केली, असे तरफदार उमेदवार सुनील तटकरे, सन्माननीय व्यासपीठ आणि उपस्थित सहकारी बंधू भगिनींनो, मी सहजच आठवत होतो की अनेक वेळेला बॅरिस्टर अंतुले साहेबांच्या निवडणुकीच्या सुरुवात करण्याच्यासाठी या जिल्ह्यामध्ये मी येऊन गेलो. दोन हजार चारचं मला आठवण आहे की काँग्रेस पक्षाचा उमेदवार अद्याप जाहीर व्हायचा होता, त्यापूर्वीच अंतुलेंच्या प्रचारसभेचा नारळ आम्ही कुठेतरी या जिल्ह्यामध्ये फोडला. आणि मला आनंद आहे की तुम्ही सगळ्यांनी त्यांना विजयी करण्याच्यासाठी आम्ही लोकांनी जे आवाहन केले होतं त्या आव्हानाला आपण मोठ्या प्रमाणात साथ दिली. आज निवडणुकीचा फॉर्म भरला जाणार आहे आणि त्याच्यापूर्वीच हे संपूर्ण व्यासपीठ पाहिल्याच्या नंतर आणि तुमची उपस्थिती पाहिल्याच्या नंतर या निवडणुकीचा निकाल सुनील तटकरेंच्या बाजूने लागणार हे सांगण्याच्या संबंधीची काही चिंता आपल्याला कोणाला नाही आहे. निवडणूक ही लोकसभेची प्रत्येक महत्त्वाची असते.
पण यावेळेला आपण देशामध्ये एक वेगळं चित्र बघतोय. या देशामध्ये अनेकदा लोकसभेच्या निवडणुका झाल्या, पण आजपर्यंत लोकसभेच्या निवडणुका होण्याच्या पूर्वी प्रधानमंत्री करण्याच्या संबंधीची गोष्ट कधी कुणी सांगितली नव्हती. जवाहरलाल नेहरूंच्या काळात झालं नाही, लालबहादूर शास्त्री असोत, इंदिरा गांधी असोत, राजीव गांधी असोत, नरसिंहराव असोत, नाही तर अटल बिहारी वाजपेयी असोत, डॉक्टर मनमोहन सिंग असोत, कधी निवडणुकीच्या पूर्वी पंतप्रधानांचा उमेदवार हा या देशामध्ये कुणी कधी जाहीर केला नव्हता. या निवडणुकीमध्ये आपण पाहतोय की भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे मित्र पक्ष त्यांनी निवडणुकीची सुरुवात नाही त्याच्या आधीच उमेदवार जाहीर करून टाकला की हा प्रधानमंत्री होणार. मोठी गमतीची गोष्ट आहे. अजून फॉर्म भरायचे, मतदान व्हायचं, निवडणूक व्हायची, निवडणूक झाल्याच्या नंतर ज्याचं बहुमत होतं तो नेता निवडतो, तो नेता निवडायचा आहे आणि नेता निवडल्याच्या नंतर तो बहुमताचा नेता असेल त्या व्यक्तीला देशाचे राष्ट्रपती प्रधानमंत्रीपदाची शपथ घेण्याच्यासाठी बोलवत असतात. यातली एकही गोष्ट अद्याप झाली नाही. पण नरेंद्र मोदी साहेब गुडघ्याला बाशिंग बांधून आता तयार झाले देशाचे प्रधानमंत्री होण्याच्यासाठी. किती अगतिकपणा, सत्तेच्यासाठी किती टोकाची भूमिका, संसदीय लोकशाही पद्धतीची विटंबना करण्याच्या संबंधीची भूमिका ही भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे मित्र पक्ष मांडतायत. आणि म्हणून ज्यांना संसदीय लोकपद्धती आणि मताचा अधिकार देणारा जो सामान्य माणूस आहे त्याच्याबद्दलची आस्था नाही, त्यांच्या हातामध्ये भारताची सूत्र देण्याच्या संबंधीचा विचार हा कदापि आम्हा लोकांच्या मनामध्ये येणार नाही, हे ठासून सांगण्याची संधी या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांच्या समोर आली आणि ती कामगिरी आपल्याला सुनील तटकरे यांना विजयी करून करायची. गेले दहा वर्ष आम्ही लोकांनी देशाची सत्ता चालवली तुमच्या सगळ्यांच्या पाठिंबा. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं ती गोष्ट खरी आहे, अनेक गोष्टी सांगता येतील, पण माझ्याकडे फक्त शेतीचं काम आहे आणि शेतीच्या क्षेत्रामध्ये आत्ता मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे जो देश सहा वर्षाच्या पूर्वी अमेरिकेतनं किंवा कॅनडामधून गहू आयात करत होता, आज जगातला निर्यात करणारा दोन नंबरचा देश म्हणून आज भारताचं नावलौकिक सगळ्या जगामध्ये झाले. गेल्या वर्षी जगातल्या अठरा देशांना आपण धान्य पुरवू शकलो. एकेकाळी तांदळाची चणचण होती, गेल्या वर्षी जगातला सगळ्यात जास्त तांदूळ निर्यात करणारा देश हा भारत झाला आणि जगातल्या अनेक देशांना आपण तांदूळ पुरवला. तीच गोष्ट कापसाची आहे, तीच गोष्ट साखरेची आहे.
आणि म्हणून या देशातल्या शेतकऱ्यांनी त्याच्या मूलभूत प्रश्नाची सोडवणूक केली गेली, कर्ज पुरवठा वाढवला, व्याजाचे दर कमी केले, डोक्यावरचं जुनं कर्ज माफ केलं, उत्तम बी बियाणं द्यायचा प्रयत्न केला, त्याचा आत्मविश्वास वाढवला, त्याला चांगली किंमत दिली. त्या सगळ्या गोष्टीचा परिणाम हाच झाला की जे आज आम्ही या देशामध्ये जी एक कमीत कमी अपेक्षा कुठल्याही राज्यकर्त्यांच्याकडून असते की या देशामध्ये कुणीही भुकेला असता कामा नये, त्याची पूर्तता करण्याच्यासाठी अन्न सुरक्षेच्यासाठी कायदा या देशामध्ये राबवला गेला. जगाच्या पाठीवर कुठेही असा कायदा नाही. जो गहू दोन रुपये किलोनी घेतला जातो त्याची किंमत सरकारला अठरा रुपये किलो पडते, म्हणजे एका किलोच्या पाठीमागे सोळा रुपये सवलत द्यायची भूमिका या ठिकाणी घेतली. जो तांदूळ तीन रुपये किलोनी दिला जातो त्याची किंमत एकवीस रुपये पडते. याचा अर्थ केवढी मोठी सबसिडी त्याच्यामध्ये केंद्र सरकार देते याचा विचार आपण केला. महाराष्ट्रामध्ये मी माहिती घेतली, हा कायदा आल्याच्या नंतर सात कोटी आणि तीस लाख लोकसंख्येला त्याचा लाभ आत्ता झालेला आहे. आणि त्याच्या वरचे जे लोक आहेत त्याच्यासाठी राज्य सरकारने स्वतःच्या खजिन्यातनं पैसा काढून अनेक प्रकारच्या सवलती देण्याच्या संबंधीची नीती ही आखलेली आहे. या सगळ्या गोष्टीचा परिणाम इथं कुणी भुकेला राहणार नाही, कुपोषण नावाचा शब्द हा या ठिकाणी राहणार नाही. आणि ही कामगिरी आज काँग्रेस पक्षाच्या, राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षाच्या मित्रांनी एकत्र बसून शेतकऱ्यांच्या सहकार्याने केली आणि म्हणून हेच काम आम्हाला पुढे न्यायचं आहे. आणि म्हणून आमच्या सगळ्या कामाची दिशा लोकांची दुःख कमी करायची, लोकांचे प्रश्न कमी करायचे, त्यांच्या गरजांची पूर्तता करायची. आणि दुसऱ्या बाजूनं काय सांगितलं जातं, एकच गोष्ट सांगितली जाते. जाईल त्या ठिकाणी मोदी साहेब एकच गोष्ट सांगतात, मला काँग्रेस मुक्त भारत करायचा आहे. मोठी गमतीची गोष्ट आहे. एखाद्या पक्षाच्या धोरणाच्या संबंधीची मतभिन्नता असू शकते, एखाद्या कार्यक्रमाच्या संबंधीची नापसंती असू शकते, एखाद्या राजकीय विचारधारणाच्या संबंधीचं वेगळं मत तुमचं असू शकतं, पण ज्या पक्षांनी या देशाच्या स्वातंत्र्याच्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली, महात्मा गांधी, जवाहरलाल नेहरू, मौलाना अब्दुल कलाम आझाद, डॉक्टर सुभाषचंद्र बोस अशा अनेक नेतृत्वांची फळी उभी केली, आयुष्याचा उमेदीचा काळ इंग्रजांच्या तुरुंगामध्ये घालवला आणि ज्यांच्या साम्राज्यावर सूर्य मावळत नाही अशी दरफुर्ती करणाऱ्या इंग्रजाला या देशातून बाहेर करून या देशातल्या सामान्य माणसाला स्वातंत्र्याचा आस्वाद देण्याची परिस्थिती निर्माण केली. आज त्याच्यापासून मुक्त करण्याचा विचार हे मानतात.
देशाचा इतिहास कधी बदलत नसतो. ज्यांनी स्वातंत्र्याच्यासाठी खस्ता खाल्ल्या ते या देशाच्या इतिहासाचे महत्त्वाचे हिस्सेदार म्हणून सामान्य माणसाच्या अंतःकरणामध्ये कायम राहणार. आज जो भारतीय जनता पार्टी सांगतो, त्यांचा नेता सांगतो, स्वातंत्र्याच्यासाठी त्यांचा काय त्याग आहे? भले त्याच्या आधी जनसंघ होता, त्यांनी यासाठी काय केलं? त्याच्या आधीच्या काळामध्ये त्यांच्या विचारसरणीचे कोणते लोक तुरुंगामध्ये गेले, याचा एकदा त्यांनी आढावा आपल्या सगळ्यांच्या समोर द्यावा. आणि तो आढावा देण्याच्यासाठी कुठल्याही प्रकारचं योगदान नसल्यामुळं त्यांना कसल्याही प्रकारचा नैतिक अधिकार नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये ज्यांनी स्वातंत्र्य प्राप्त करण्याच्यासाठी पुढाकार गेला त्या विचारधारेला कोणी संपवायचा प्रयत्न करत असेल तर या देशातला सर्वसामान्य माणूस त्या प्रवृत्तीला भक्कमपणानं विरोध करून हा इतिहास बदलण्याच्या संबंधीचा प्रयत्न चालला आहे तो कदापि बदलून देणार नाही. आणि त्याच्यासाठी या निवडणुकीमध्ये आपण सुनील तटकरे यांना विजयी करून त्या दुसऱ्या प्रवृत्तीचा पराभव केला पाहिजे. मी काय अधिक बोलण्याच्यासाठी या ठिकाणी उभा नाही, पण एक गोष्ट मला सातत्याने खटकते, ज्याच्या हातामध्ये देशाची सूत्र द्यायची आहेत कमीत कमी त्या व्यक्तीच्याबद्दल देशातल्या सगळ्या जातीच्या, भाषेच्या, धर्माच्या लोकांना विश्वास वाटावा. नरेंद्र मोदींच्या बाबतीत ही स्थिती नाही. एकच उदाहरण सांगतो. गांधीनगर ही गुजरातची राजधानी. गांधीनगर हे गाव ही राजधानी अहमदाबादपासून वीस किलोमीटरमध्ये आहे. हे मुख्यमंत्री असताना अहमदाबादला दंगली झाल्या. काँग्रेस पक्षाच्या एका खासदाराला जिवंत जाळलं. काँग्रेस पक्षाच्या एका खासदाराला जिवंत जाळल्याच्या नंतर वीस किलोमीटरवर राज्याच्या राजधानीमध्ये बसलेल्या मुख्यमंत्र्यांनी त्या कुटुंबियांचं जाऊन साधं सांत्वन करण्याच्या संबंधीची सुद्धा भूमिका घेतली नाही. त्या खासदाराबरोबर आणखीन वीस लोकांना जाळलं गेलं. एखाद्या लहान समाजाच्या व्यक्तीला, कुटुंबांना, लोकप्रतिनिधींना ज्यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारच्या राज्यामध्ये जिवंत जाळलं जातं आणि त्याची चौकशी सुद्धा न करण्याच्या संबंधीची भूमिका असंवेदनशील मुख्यमंत्री दाखवतो, तो मुख्यमंत्री किंवा तो नेता या देशातल्या सगळ्या जाती धर्माच्या लोकांना कसा विश्वास देईल याचा विचार हा निश्चितपणाने केला पाहिजे. आणि माझी खात्री आहे की अशी सांप्रदायिक शक्ती ही देशाच्या भल्याची नाही आहे आणि म्हणून त्यांचा पराभव करण्याच्या संबंधीचं काम आज या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्याला करायचं आहे. आणि ते करायचं असेल तर या निवडणुकीमध्ये आपण या ठिकाणी सुनील तटकरे यांचा विचार केला पाहिजे. या मतदारसंघाची परिस्थिती थोडी इतरांच्यापेक्षा वेगळी आहे. अनेक ठिकाणी आमची लढाई ही काँग्रेस, राष्ट्रवादी, पीपल्स रिपब्लिकन एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला बीजेपी शिवसेना अशा प्रकारची आहे, आणखीन काही चार दोन फुटकर पक्ष त्यांच्याबरोबर आहेत. पण इथली निवडणूक जशी बीजेपी शिवसेनेच्या विरुद्ध आहे तसे इथं शेतकरी कामगार पक्षांनी सुद्धा काही वेगळा वेगळा उमेदवार केलेला आहे. मला कधी कधी गंमत वाटते, या जिल्ह्याचा इतिहास डाव्या चळवळीचा एक अत्यंत महत्त्वाचा इतिहास आहे. या जिल्ह्यानं अनेक मोठे नेते होऊन दिले की ज्यांनी सबंध महाराष्ट्रामध्ये या जिल्ह्याचा नावलौकिक वाढवला. भाऊसाहेब राऊतांच्या सारखा एक कर्तृत्ववान लोकसभेचा सदस्य या जिल्ह्यामधून आला. नारायण नागो पाटलांच्या सारख्यांनी इथं परिवर्तनाच्या चळवळीच्या संबंधीची कामगिरी मोठी केली. आमचे मित्र कैलासवासी दत्ता पाटील, प्रभाकर पाटील यांनी खऱ्या अर्थानं डाव्या आणि प्रागतिक विचाराची कसोटी झाली. पण हल्ली तो सगळ्या बाजूला ठेवून कधी